नमस्कार, Peace Admirers ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण टॉपिकच तसा इंटरेस्टिंग आहे. मला एक सांगा, मुलांमध्ये, विशेषतः लहान मुलांमध्ये जेव्हा काही फरक जाणवतो, फरक म्हणजे त्यांना काहीतरी छोटे छोटे आजार सुरू होतात किंवा ती मुलं नीटशी जेवत नाही किंवा जेवण नको म्हणतात, थोडंसं जेवतात, रेग्युलर जेवणापेक्षा कमी जेवायला सुरू करतात, तर त्यावेळेला आईच्या मनात काय येतं? आईच्या मनात येतं की माझ्या मुलाला कोणाची नजर तर लागली नसेल, हा असं काय करतोय, थोडे दिवस आधी तर किती चांगला बघायचा आणि आता काय झालं, नक्कीच माझ्या मुलाला कोणाची तरी नजर लागली आहे. तर मला काही जणांनी प्रश्न विचारला की नजर काढायला आम्ही काही छोटा सिंपल उपाय करू शकतो का? नक्की करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये एक साधा सोपा सिंपल उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याने तुम्ही तुमच्या मुलाची नजर काढू शकता. हा उपाय आमची आई आमच्यासाठी फॉलो करायची, आम्हा तिघा भावंडांची नजर काढायची, कारण आईला नेहमी वाटत असतं की आपल्या मुलांना कोणाची तरी नजर लागते. शेवटी आईचं मन आहे ते, असं विचार करणारच आणि ते साहजिक आहे. बरं, तर उपाय काय? ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या मुलाची नजर काढायची, हा उपाय विशेषतः संध्याकाळचा करायचा. आपण घरात नारळ वापरतो, त्या नारळाच्या थोड्याशा करवंट्या ठेवायच्या. करायचं काय, तर ही करवंटी सांभाळून गॅसवर नीट पेटवायची आणि आपल्याकडे जर एखादी जुनी कढई किंवा जुना तवा, पत्रा, काही ज्याच्यावर तुम्ही ती पेटलेली करवंटी ठेवू शकता, अशी एखादी वस्तू घ्यायची. तर ती करवंटी नीट पेटल्यावर, नीट त्याला जाळ धरल्यावरती त्याच्यात काढायची. नंतर ती हळूहळू पेटून ती अशी रेडिश म्हणजे असं निखाऱ्यासारखी तयार होते. नंतर काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये मीठ आणि मोहरी, एक चमचा मीठ एक चमचा मोहरी, मोठं मीठ घ्यायचं. आपलं रेग्युलर टाटा सॉल्ट वगैरे असं काही आयोडाइज मीठ घ्यायचं नाही, जाड मीठ, मोठं मीठ घ्यायचं. तर एक चमचा मीठ एक चमचा मोहरी अशी हातात घ्यायची, अशी मुठीमध्ये घ्यायची. ज्याची नजर काढायची त्याला समोर थांबवा, कुठल्याही डायरेक्शनला थांबवा, काही फरक पडत नाही. मुलाला समोर थांबवा आणि पायापासून डोक्यापर्यंत असं तीन वेळा क्लॉकवाईज डायरेक्शननी ते मीठ मोहरी फिरवायचं. आणि ते फिरवताना मनात म्हणायचं की ज्याची कोणाची नजर लागली असेल ती ह्याच्यामध्ये उतरून जाऊ दे. तर असं म्हणत ते तीन वेळा फिरून ते मिक्सचर जे आहे त्या पेटलेल्या करवंटीवर टाकायचं. आणि एक सांगू, हा उपाय झाल्यावर ना त्याचा वास ते ऑब्झर्व करायचे. उग्रवास आला की म्हणायचे नक्कीच कोणाची तरी नजर लागले, फारच नजर लागली, गेली बाबा नजर एकदाची. बरं, आता ह्याला काही पर्याय. प्रत्येक वेळेला करवंटी अवेलेबलच असेल असं नाही, ठीक आहे, अवेलेबल नसेल, जर तुमच्याकडे चारकोल कोळसे अवेलेबल असतील तर त्याचे निखारे करून ते पेटवून तुम्ही त्याच्यावरती ते मीठ मोहरी टाकू शकता. तेही अवेलेबल नसेल तर आणखी एक उपाय आहे आपल्याकडे. बरं, त्यात करायचं काय, एका पेल्यामध्ये किंवा एका ग्लासामध्ये पाणी भरून ठेवायचं.
इथे फक्त मीठ घ्यायचं, मोठं मीठ घ्यायचं आणि तीन वेळा ज्याची नजर काढायची त्याच्यावरनं उतरवायचं. सेम शब्द आपण मनात म्हणायचे आणि ते जे मोठं मीठ आहे ते त्या पेल्यात नाही तर ग्लासामध्ये टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी ते मीठ त्याच्यामध्ये पूर्णतः विरघळलेलं असतं, तर ते पाणी तुम्ही सिंकमध्ये नाही तर बाहेर कुठेही व्यवस्थितरित्या, असं रस्त्यात कुठेही टाकू नका, तर ते बाहेर कुठेतरी बाजूला नाही तर सिंकमध्ये ते पाणी टाकू शकता. तर ह्या छोट्या छोट्या सिंपल उपायाने तुम्ही तुमच्या मुलांची नजर काढू शकता. मी इथे एक पॉईंट मेन्शन करू इच्छिते. Peace Admirers हे जे चॅनल आहे ना ते कुठलीही अंधश्रद्धा पसरवत नाही आहे. हे छोटे छोटे उपाय आहेत, ह्या उपायाने कोणाचंही नुकसान नाही आहे. कारण एक सांगू, शेवटी आईचं मन आहे, आईच्या मनात असे बरेच विचार चालू असतात, तर असे सिंपल उपाय करायला काही हरकत नाही आहे. याने कोणाचंही नुकसान तर होणार नाहीच नाही, झालंच तर मनाचं समाधान होईल. तर फॉलो करायला काहीच हरकत नाही. आणि आमचं यूट्यूब चॅनलही फॉलो करा Peace Admirers, ज्याच्यात तुम्हाला असे छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळत जातील आणि असे इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्या इतर ग्रुप्समध्ये पण शेअर करा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.